मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर अत्याचार करून निर्गुण हत्या केलेल्या घटनेचा कोपरगाव सकल सुवर्णकार समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला आहे एका नराधम तरुणानं साडेतीन वर्ष चिमुकलीवर अत्याचार केल्यानंतर दगडानं डोके ठेचून तिची निर्घुणपणे अत्यंत निर्घुणपणे हत्या केल्याचं समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे सदर घटनेतील नराधमाला तात्काळ कठोर शिक्षा व्हावी याकरिता या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व त्याला सर्वांसमोर जाहीररित्या फाशी द्यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे कोपरगाव सकल सुवर्णकार समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे सदरचं निवेदन नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलते व पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी स्वीकारला आहे यावेळी कोपर गावातील सर्व सराफ व सुवर्णकार व्यावसायिकांनी आपापले व्यवसाय बंद ठेवून या घटनेचा निषेध केला आहे या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष योगेश बागुल नगरसेवक अतुल काले अनिल जाधव प्रकाश भडकवाडे अविनाश बागुल महेंद्र कुलकर्णी कैलास नागरे दिनेश देवळालीकर राहुल बागूल हस्तशिल्प सुवर्णकार कारागीर वेलफेअर असोसिएशन संस्था अध्यक्ष दीपक भालेराव कोपरगाव सराफ असोसिएशन अध्यक्ष अनिकेत भडकवाडे नंदकुमार जाधव अविनाश वाघ राजेंद्र वाघ सुवर्णकार भारती सेवा संस्थान जिल्हाध्यक्ष संजय खरोटे गणेश विस्पुते दिनेश वर्मा अक्षय वर्मा अनिल दाभाडे कृष्णा विस्पुते आदींसह समस्त सुवर्णकार समाज व सुवर्णकार भारतीय सेवा संस्थांचे से सर्व पदाधिकारी उपस्थित होते निर्भीड न्यूज योगेश आता त्यांचा मोर्चा या छोट्या बालकांवर बालिकांवर सुद्धा वळवलेला आहे त्याच एक उत्तम उदाहरण पाच दिवसापूर्वी या मालेगावच्या छोट्याशा गावात ती चिमुकडी जिचं नाव यज्ञादुसाने ती आपल्या घरामध्ये खेळत असताना त्यांच्या घराच्या शेजारी ओळखीचा असलेला जो व्यक्ती आहे त्याचं वय चोवीस आणि अशा नाराजामान त्या चिमुकलीला आपल्या घरातून खाऊचं आमिष दिलं आणि तिला गावात असलेल्या एका छोट्याशा पडक्या इमारतीमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला इतकी क्रूरता आणि इतकी काळीमा फासणारी व्यक्ती ही मुळात माणूस असूच शकत नाही तिच्यामध्ये त्या व्यक्तीमध्ये असलेले राक्षसी जे काही गुण आहे ते त्या ठिकाणी दिदर्शनास आले तो नरदाम इतक्या जात्यांद झालेला होता कि त्या अवघ्या साडेतीन वर्षाची कोवळी बालिका आमची त्या आराब गोरांना नुसता अत्याचारच केला नाही तर त्या ठिकाणी अत्याचार केल्यानंतर त्या ठिकाणी त्या बालिकेचा त्यांनी खून केला आणि नुसता खून नाही तिचे तोंड दाबून नंतर तिचा जीव ज्यावेळेस गुदमारला प्रति बालिकेची शेवटची हालचाल त्यांनी बघितली आणि त्या नालायकांना तिच्यावर मोठ्या दगडांनी तिच्या डोक्यावर वाढ केला आणि ती चिमुकली बालिका त्या ठिकाणी झाली अशा नेच प्रवृत्तीचा दिवसेंदिवस माज वाढत आहे प्रशासनाचा धाग समाजात असलेल्या विचारांची प्रवृत्ती आणि या मोबाईलच्या घानेड्या युगात असे अत्याचार वाढत आहे आज आम्ही समाज बांधव फक्त आमच्या ती समाजाची मुलगी आहे समाजाची कन्या म्हणून आलेलो आहे देशातील राज्यातील विविध भागात असे अत्याचार मालिकेवर रोजन रोज वाढत आहे ते बंद झाले पाहिजे याच्यासाठी प्रशासनाने कठोर अशे कारवाई करून याचा बंदोबस्त केलाच पाहिजे परंतु बंधूंनो आपल्याला माहिते प्रत्येक गोष्ट आपण प्रशासनावर विसुंबून राहू शकत नाही तर आपल्या आपल्या मध्ये चांगली माणूस की आपण सर्वजण एक होऊन भले कुठल्या जातीचा असू द्या कुठल्या धर्माचा असू द्या त्या बालिकेवर झालेला अत्याचार आपण सहन करता कामा नाही तो नारदा कुठल्या जातीचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे याच्याशी कोणालाही घेणं घेणं नसावं कारण तो शेवट नराधामच आहे म्हणून शासनाला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे या नालायकाला तुम्ही तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्ट चालून सरकारी वकील जे याच्यामध्ये पारंगत आहे त्यांची मदत घेऊन त्याला लवकरात लवकर, लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही आमच्या प्रसंगाला विनंती आहे करन... कारण कित्येक दिवसापासून आपण बघतोय रोज पेपर मध्ये रोज मीडियामध्ये बातम्या येतात या नराधाबांची ताकद का वाढते यांची डेअरिंग का वाढते हा मूळ प्रश्न आहे म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या वतीनं सकल सुवर्णकार समाजाच्या वतीनं आपल्या कोपरगाव शहरातील सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं प्रशासनाला विनंती देतो त्वरित या नाराधांचा तुम्ही बंदोबस्त केलाच पाहिजे नागरिक जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत त्यांच्या आपण अंत बघू नये जर नागरिकांनी याच्यासाठी जर पुढाकार घेतला तर नागरिकांचा जो स्वतःवरचा कंट्रोल आहे तो निघून जाईल आणि त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेची मोठा गंभीर प्रश्न निर्माण होईल म्हणून पुन्हा एकदा शासनाला आम्ही विनंती करतो आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील आदरणीय गृहमंत्री साहेब असतील तुम्ही तुमच्या कार्यात तत्परता दाखवून या खटल्यामध्ये या व्यक्तीला अटक करून लवकरात लवकर फायशीची शिक्षा द्यावी यासाठी सकल सुवर्णकार समाज या ठिकाणी आलेला आहे या घटनेची ज्यावेळेस त्या मालेगावच्या छोट्याशा गावात घडली संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण देशभरात बांधव एकत्र झालेले म्हणून आपली अशीच एकजूट ठेवावी ही नम्र विनंती मी समाज बांधवांना या निमित्ताने करतो आणि पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून या नराधमाला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मी प्रश्नांच्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जे महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्राने पूर्ण हिंदुस्थान तुमचे तुम्ही त्यांना गोळे घालून मारून टाका पूर्ण समाज पूर्ण व्यापारी समाज पूर्ण धर्म पूर्ण संघ आहे त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की डायरेक्ट गोळ्या घालाव त्यांना परत हे होणार नाही ही विनंती सांगितल्याप्रमाणे नाराद शिक्षा झालीच पाहिजे आणि फाशीपेक्षा ही जी काही मोठी शिक्षा असेल ती शिक्षा झाली पाहिजे चित्रताई वाघ यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन देवा भाऊंकडे सोपवली आहे ही मुलगी फक्त डोंगराळ भागातली मालेगावातली दुसानेची नसून आपली सर्व महाराष्ट्रातली कन्या आहे आपल्या घरी आपली जशी लहान मुलगी असते तशी त्याप्रमाणे त्यांच्या घरची ती एक लहान मुलगी होती त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्यामध्ये सर्व सुवर्ण समाज बांधव सर्व महाराष्ट्राचे आपले इतर बांधव सहभागी आहेत आमची सर्वांची एकच विनंती आहे की त्याला सगळ्यात जास्ती मोठी मोठी शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून ही घटना वारंवार झाली नाही पाहिजे त्यासाठी आपण सर्वजण एकत्र आलेलो हो। आहोत हे निवेदन आपण आता साहेबांना देणार आहोत त्यासाठी आपण सर्व जमलेलो हो। आहोत धन्यवाद